सातपूर कॉलनीतील शिवनेरी चौकातील सातपुरचा राजा या गणरायाची सायंकाळच्या प्रथम आरतीच्या मानकरी असलेल्या महिला पोलीस अधिकारी जया तारडे यांच्या शुभ हस्ते आरती संपन्न झाली.
जय देव जय देव गौरी
ज्या घरात महिलेचा मान सन्मान होतो त्याच घराचा नावलौकिक होतो, हा संदेश देण्यासाठी सातपुरचा राजा मंडळाच्या वतीने आरतीचा प्रथम मान महिलांना देण्याची परंपरा आहे, असे सांगत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळ यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे यांच्या कार्याची ओळख करून दिली.
पूर्वी दोन हजार चौदा साली उपनिरीक्षक या पदावर त्या महाराष्ट्र दलामध्ये रुजू झालेले आहे, महाराष्ट्र पोलीस दलात. त्यानंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये त्यांनी मुंबई शहरामध्ये, मुंबई आणि ठाणे शहरामध्ये आपलं कामकाज बघितलेलं आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस घटकामध्ये एक वर्ष रीडर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट यामध्ये चार वर्ष त्यांनी त्यांचा कार्यकाळ अहमदनगर या ठिकाणी त्यांनी विशेष सेवा या ठिकाणी दिलेली आहे. आणि दोन हजार चौदा पासून त्या या ठिकाणी नाशिकमध्ये कार्यरत आहे. खऱ्या अर्थानं मॅडमकडे बघितलं तर लक्षात येईल की वय फारसं नाहीये, पण निश्चितपणे आपल्यामध्ये जिद्द असेल तर एक चांगल्या पदावरती आपण पोहोचू शकतो, याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे. या कार्यक्रमासाठी आणि आरतीसाठी त्यांना फोन केला आणि त्यांनी ते स्वीकारलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे त्या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंडळाचा मंडळाचे खरे आधारस्तंभ किंवा मंडळ ज्यांच्या प्रेरणेने काम करतं असे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आपल्या भागातले युवा नेतृत्व श्री धीरज भाऊ शेळके असतील, श्री दीपक नानाजी लोंढे असतील, यांना समोर ठेवून यांच्या मार्गदर्शनाने आपण काम करत असतो.
या प्रसंगी माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या हस्ते जया तारडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे यांनी महिला सुरक्षा विषयावर मार्गदर्शन केले, तर उषाताई शेळके यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
साठी आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. नाशिक शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय सी पी सर यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, तर आपण ज्या एरियामध्ये राहतो ॲटलिस्ट कमीत कमी त्या एरियातील पोलीस स्टेशन, तिथलं निर्भया पथक किंवा आपण ज्या शाळेमध्ये शिकतो किंवा ट्युशनला जातो तर तिथली आपली जे काही जवळचं पोलीस स्टेशन असेल, निर्भया पथक यांचे कॉन्टॅक्ट आपण जवळ ठेवावे, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठे अडचणीत असाल तर ते तुम्हाला तात्काळ मदत मिळेल. फ्रेंड सर्कल छान असावं. आज मी इथे आली, ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ते मला कॉन्टॅक्ट करणार की मॅडम असं असं झालं आहे, तर मी लगेच इन्स्टंट हेल्प करणार. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे इथे माझी ओळख झाली, ह्यांची ओळख झाली, ताईंची ओळख झाली, तर या ओळखीतून आपण ह्या गणेशोत्सवात काहीतरी शिकायला पाहिजे की आपल्याकडे कोणतरी मॅडम आल्या होत्या, ह्या क्षणाला ते आपल्याला मदत करतील का? तर शुअर मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार, पण कधी ज्यावेळेस तुम्ही आमच्याशी बोलाल, जी पहिली प्रायोरिटी महिलांच्या बाबतीत असते. ती सगळ्यांनी इथे बोलवलं आणि मलाही येण्याची इच्छा होती की शेवटी गणेश बाप्पा आहे आणि माझा पहिला जो बंदोबस्त आहे तो लालबागच्या राजेचा आहे माझ्या पोलीस सर्व्हिस मधला. त्याबद्दल राजाभाऊ शेळके सर सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
आपण इथे आला आणि आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल तुमचे आणि माझ्या पत्रकार बंधूंचे तसेच महिला भगिनी, ज्येष्ठ बंधू, युवक कार्यकर्ते यांचे सर्वांचे आभार मानते. गणपती बाप्पा. सहा महिने झाले इथे एक नवीन युवक चक्कर मारायचा. चक्कर मारताना तो नवीन होता, तो अश्लील दिखावा करायचा. आमच्या महिलांनी त्याला जोडून झोडपून तुमच्या डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलं. त्या महिलांचा मी मनापासून आभार मानते. आमचा गणेशोत्सव जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे. आमच्या गणेश मंडळाला चौदा, पंधरा, सोळा आणि आता चोवीस म्हणजे दहा वर्षांनी सुद्धा पहिले पारितोषिक हे मिळालं आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्ते, आयोजक यांचे मनापासून आभार मानते.
सायंकाळच्या या प्रथम आरतीनिमित्त परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला, बालगोपाळांसह शिवनेरी मित्र मंडळ, स्वराज्य मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.